कोथुर्णा रोड जुनी टाकळी येथे अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. भंडारा तालुक्यातील कोथुर्णा रोड जुनी टाकळी येथे अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने दिनांक बावीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेपासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत चक्काजाम आंदोलन करून जिल्हाधिकारी भंडारामार्फत शासनाला आपल्या मागणीचे निवेदन देण्यात आले. सन दोन हजार बावीसमध्ये टाकळी येथील शेतीचे सर्वे करण्यात आले आहेत. त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून चुकीच्या सर्वे करण्यात आले आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गोसे धरणाचे वाढीव पाणी जमा होते ती शेती बुडीत क्षेत्रात न दाखवता दुसऱ्याची जमीन बुडीत क्षेत्रात दाखविल्या जात आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील विहिरी सर्वेमध्ये गाळ करून टाकल्या आहेत. यावर चर्चा व्हावी म्हणून जिल्हाधिकारी भंडारा तसेच कार्यकारी अभियंता गोसेखुर्द पुनर्वसन यांना निवेदन दिले. मात्र कोणत्याही अधिकाऱ्यांनी याकडे आतापर्यंत लक्ष न दिल्याने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनात अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे भंडारा जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, विष्णुदास लोणारे, नितेश बोरकर, पुरुषोत्तम गायधने आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या प्रसंगी या समितीचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर भिवगडे यांनी आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती.
या अन्यायग्रस्त शेतकरी संघटनेकडून जो हा चक्काजाम आंदोलन करण्यात आलेला आहे, यात उपस्थित असलेले सगळे आमचे गोसेखुर्द धरणग्रस्त यांचं मी अभिनंदन करतो आहे की लढल्याशिवाय शासन काही देत नाही. गोसेखुर्द प्रकल्पाला आमचा कुठलाही विरोध नाही. पाण्याचा प्रश्न आहे, सिंचनाचा प्रश्न आहे, हा गोसेखुर्द प्रकल्प हा सिंचनाचा प्रश्न मिटवणार आहे. परंतु ज्यांच्या जमिनी या धरणामध्ये बुडणार आहेत, जे हलवे होणार आहेत, लोक भूमिहीन होणार आहेत, त्यांच्या जमिनीचा योग्य मेजरमेंट मोजमाप झालं पाहिजे. या टाकळी खंबाटा गावामध्ये या चौथ्या टप्प्यामध्ये येणारा जो गाव आहे, एकोणीस शेतकऱ्यांच्या विहिरी शासनाने दाखवल्या नाही आणि शासन म्हणताय की आम्ही सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे. जे अधिकारी या गोसेखुर्द प्रकल्पामध्ये पुनर्वसन विभागामध्ये भूसंपादन विभाग कार्य करीत आहेत, या अधिकाऱ्यांच्या दोषामुळे शासनाची बदनामी होऊन राहिली आहे. त्यामुळे वरिष्ठ स्तरावर मुख्यमंत्र्यापासून तर कृषी मंत्र्यापासून सिंचन मंत्र्यापासून इकडे लक्ष देण्याची गरज आहे. जिल्हा जिल्हाधिकारी असोत, एस डी असोत, तहसीलदार असोत, तलाठी असोत, या सगळ्यांनी या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत या सोडवण्यासाठी चांगली भूमिका घेतली पाहिजे. एकोणीस विहिरी एका दिवसामध्ये सर्वेक्षण करून या अन्यायग्रस्त शेतकरी संघटनेमुळे ह्या शेतकऱ्यांच्या नावावर नोंद झालेली आहे. आज त्या शेतकऱ्यांना प्रत्येक विहिरीवर जो मोबदला ठरलेला आहे शासनाचा चार लाख सतरा हजार रुपये आहे. अनुमूल्य जमीन, कोट्यवधी जमीन आम्ही शेतकऱ्यांना देऊन आलो आहे.
पूजा कोथुर्णा कोथुर्णा रोड येथे चक्काजाम आंदोलन आपण याच्यासाठी करत आहोत की मौजा जुनी टाकळी तलाठी ढासा क्रमांक अठरा येथील काही शेतकऱ्याची शेतजमीन गोसेच्या पुनर् पुनर्वसनासाठी घेतली तर काही शेतकऱ्याची जमीन यांनी सोडली. त्याच्यामुळे आज आपण या ठिकाणी पद्धतशीर शासनाला निवेदन देऊन आजचं चक्काजाम आंदोलन या ठिकाणी आपण करत आहोत. आपली मागणी फक्त एकच आहे. आपण दोन मागण्या आधी केल्या होत्या, त्यापैकी एक मागणी म्हणजे शेतीमधल्या असलेल्या विहिरी त्या सर्वेमध्ये गाळ झाल्या होत्या, त्या विहिरी त्यांनी घेतल्या आणि आता तो सर्वे केला. पण महत्वाचा मुद्दा असा राहिला की टाकळी येथील जी शेती जी पाण्यात डुबतो गोसा धरणाच्या, ती शेती त्यांनी वरगळली आणि इतर शेतकऱ्यांची शेती घेतली, त्याला आपला विरोध नाही, त्यांनी केला सर्वे, पण आमची शेती घ्यावा म्हणून हा या ठिकाणी आपण आज चक्काजाम आंदोलन करत आहोत. या ठिकाणी आज आपला निवेदन घेण्यासाठी कोणतेही अधिकारी येणार येणार नाही, पण आपण सर्वांना एकमुखाने त्याचा निषेध करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला हा निवेदन माननीय ठाणेदार ते सुद्धा इथे येणार नाही आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस स्टेशनला आपल्याला पाच लोक या आणि निवेदन द्या. आपण त्यांच्या पहिल्यांदा विनंतीला मान देऊ, त्यांना एक निवेदन देऊ आणि जिल्हाधिकाऱ्यांना आपण हाच निवेदन देणार आहोत. त्याच्यात ते केव्हा मीटिंग लावतात त्या मीटिंगनुसार पुढचा आपले नियोजन होईल आणि आपली जमीन जोपर्यंत संपादित करत नाही आणि जोपर्यंत आपल्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत आपला संघर्ष सुरू ठेवायची आज या ठिकाणी आपण शपथ घ्यायची आहे. आपल्याला म्हणायचं आहे की ज्या अधिकारी आलेच नाही निवेदन घ्यायला पुनर्वसन, त्याचा सर्वांनी एकमुखाने निषेध. जे अधिकारी या ठिकाणी निवेदन घ्यायला आले नाही त्यांचा निषेध निषेध असो.
जाहीर निषेध असो.
गोसे खुर्द.